मूल शहरात शनिवार मध्यरात्री 3:30 वाजताच्या सुमारास लागलेल्या भीषण आगीत 5 ते 6 दुकाने जळून खाक झाली. सकाळी 6 वाजताच्या सुमारास आग आटोक्यात आली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. मूल ताडाळा रस्त्यावर गणपती मंदिर परिसरात शनिवारी मध्यरात्री 3:30 वाजताच्या सुमारास कापड दुकान सेलच्या दुकानाला आग लागली. 4 वाजता अग्निशमन दलाला कळविण्यात आले. मात्र तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. संपूर्ण परिसर आगीने वेढला गेला होता. आगीची भीषणता पाहता अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी बोलावून घेतले. मात्र तरीही आग आटोक्यात येत नसल्याने सावली येथील अग्निशमन दलाच्या गाडीला बोलविण्यात आले. यानंतर अग्निशमन पथकाने आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र आगीचे नेमके कारण अद्याप कळू शकले नाही.